वडूजकरांनी आज आम्हाला वट्यात घेतले असं मी समजतो. आणि या पुढच्या काळात तुमचे प्रश्न आमचे आहेत. आमची फक्त विनंती आहे, ऊसाचे प्रश्न तर आहेतच, पण डीपीचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, वडूजमध्ये शैक्षणिक प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांसाठी आपण एक होऊ. शाखा ह्यासाठीच की तुम्ही त्या ठिकाणी भांडलं पाहिजे. वसुली एजंट म्हणून बघू नका. स्वाभिमानी शेतकरी संघटना मोठ्या ताकदीने खटाव तालुक्यात काम करते, महाराष्ट्रात काम करते. सूर्यभानसारखा मोठा वक्ता तालुक्यात काम करता करता राज्यात पोहोचलेला आहे. तानाजी देशमुख चांगलं काम करतायत, दत्तू काका तालुक्याची जबाबदारी पार पाडतात. संघटनात काम करतोय म्हणजे कुणीही उंडगं नाही, एवढी सगळी माणसं ताकदीने काम करतात. माझी प्रामाणिक भावना एकच आहे, आम्ही हाक दिल्यानंतर निदान तुम्ही रस्त्यावर गर्दी करण्यासाठी या, या तालुक्याचे तर प्रश्न सोडवूच, पण खऱ्या अर्थानं क्रांतिकारकांचा तालुका आहे म्हणून या तालुक्यावर होणारा कुठलाही अन्याय या पुढच्या काळात आम्ही खपवून घेणार नाही. शाळेत विद्यार्थी वेळेवर येत नाहीत, एस टी वेळेवर जात नाही, ही समस्या इथल्या लोकप्रतिनिधींची आहे, पण कुणालाही बघायला वेळ नाही. आता आम्ही असं ठरवलंय, हे प्रश्न आपले आहेत, हा तालुका आपला आहे, म्हणून या सगळ्या प्रश्नांसाठी आम्ही ताकदीने पुढे जाणार आहोत. फक्त तुम्ही आमच्या बरोबर राहा.
प्रजा हीच राजा मी सेवे करी, प्रजा हीच राजा मी सेवे करी.